shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 6 जुलैला म्हणजेच रविवारी आलेली आहेत आषाढी एकादशी. आषाढ महिन्यातील शुद्ध पक्षात येणाऱ्या एकादशीला आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी असे म्हटले जाते. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू जगाचा कारभार हा भगवान शिवांच्या हाती सोपवून ते योग निद्रेमध्ये जातात आणि या दिवसापासूनच चातुर्मास सुरू होतो. महाराष्ट्रात आषाढी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या विठ्ठलाच्या दर्शनाला अनेक वारकरी पायी जातात. सुमारे 800 वर्षापासून वारीची परंपरा अविरत चालू आहे. आपल्या लाडक्या विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूवरून तुकारामांची आणि त्र्यंबकेश्वरून निवृत्तीनाथांची, पैठणवरून एकनाथांची, उत्तर भारतातून संत कबीरांची पालखी येत असते. या पालखीबरोबरच रिंगण नावाचा अतिशय महत्त्वाचा सोहळा देखील पार पाडला जातो. या आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करण्यासोबतच अनेक गोष्टींची विशेष काळजी घेतली जाते, कारण या दिवशी वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणून या दिवशी अनेक कामे करण्यास सक्त मनाई आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेली आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. 6 जुलैला आषाढी एकादशी आहे, तर या एकादशीच्या दिवशी चुकूनही करू नका ही 5 कामे, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल, संकट अडचणींना सामोरे जावा लागेल. तर अशी कोणती 5 कामे आहेत तर ती आपल्याला आषाढी एकादशीला चुकूनही अजिबात करायची नाहीत. याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आषाढी एकादशीचं महत्त्व हे खूप मोठं आहे. या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करत असतात आणि हे व्रत करत असताना काही महत्त्वाचे नियम पाळणे हे खूप महत्त्वाचे आहेत. या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण या महत्त्वाच्या नियमांचं पालन तुम्हाला आवर्जून करायचं आहे.
हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करताना किंवा विठ्ठलाची पूजा करताना चुकूनही काळ्या रंगाचे किंवा निळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. सोबतच घरातील लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांनी तामसिक पदार्थांपासून दूर राहावं. आता तामसिक पदार्थ कोणते आहेत? त्यामध्ये कांदा, लसूण, त्याचबरोबर मांसाहार, शिळे अन्न या पदार्थांपासून तुम्हाला आवर्जून दूर राहायचे आहेत. कारण आषाढी एकादशीचा दिवस हा भगवान श्रीहरी विष्णूंच्या चरणी लीन होण्यासाठी असतो आणि म्हणून या दिवशी यासारख्या पदार्थ जे आहेत तर त्यांचे सेवन केले जात नाही. या दिवशी जर तामसिक पदार्थांचे सेवन जर आपण केले तर आपण जी काही विठ्ठलाची सेवा करत असतो, भगवान विष्णूंची सेवा करत असतो, तर त्यामध्ये आपलं मन जे आहे तर ते लागत नाही. आपलं मन हे विचलित होत असते. त्यामुळे आपल्याला व्रताचे किंवा सेवेचे कुठलेच फळं प्राप्त होत नाही. तसेच प्रत्येक व्यक्तीमध्ये एक देव असतो आणि म्हणून या आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही कोणाचा अपमान करू नका, कोणावरती ओरडून बोलू नका. यामुळे देखील आपल्याला व्रताचं शुभ फळ हे प्राप्त होत नाही. कारण आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की जो व्यक्ती या दिवशी क्रोध करतो त्या व्यक्तीवर भगवान विष्णूंची कृपा ही प्राप्त होत नाही आणि म्हणून त्या दिवशी या व्यक्तीने व्रत करून कितीही सेवा केली परंतु एखाद्या व्यक्तीवरती क्रोध केला तर त्या सेवेचं, त्या व्रताचं त्या व्यक्तीला कुठलेच शुभ फळ प्राप्त होत नाही. तसेच आषाढी एकादशीच्या दिवशी गादीवरती, बेडवरती झोपू नये असं सुद्धा म्हटलं जातं. हा अतिशय महत्त्वाचा नियम या आषाढी एकादशीला पाळला जातो. त्यामुळे या दिवशी आपण खालीच अंथरूण टाकून त्यावरती झोपावे. त्याचबरोबर आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही तांदळाचं सेवन करू नका. या दिवशी तुम्हाला व्रत असणार आहे, त्यामुळे तुम्ही हे तांदळाचं सेवन करणार नाही. परंतु ज्यांना व्रत नाही त्यांनी देखील या दिवशी उपवास नाही केला तरी चालेल, पण तांदळाचं सेवन अजिबात करू नका. किंवा तांदळापासून बनवलेले पदार्थ, पापड असेल किंवा खीर असेल किंवा इतर कुठलेही पदार्थ असेल तर त्यांचे सेवन अजिबात करू नका. फक्त आषाढी एकादशीला नाही तर महिन्यातील प्रत्येक एकादशीला हा नियम पाळला जातो आणि त्यामुळे आपल्याला आवर्जून ही एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्याचबरोबर आषाढी एकादशीला तुळशीच्या पानांचे अनेक उपाय केले जातात, कारण आषाढी एकादशीला तुळशीच्या पानांचे उपाय हे खूप प्रभावी ठरतात. या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले जाते.
आणि म्हणून या दिवशी अनेक तुळशीच्या पानांचे उपाय हे प्रत्येक व्यक्ती आवर्जून करत असतो. परंतु हे तुळशीच्या पानांचे उपाय करताना तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट ही लक्षात ठेवायची आहे की या दिवशी चुकूनही तुळशीचे पाने तोडू नका. या दिवशी माता लक्ष्मी म्हणजेच माता तुळशी आपल्या हरीसाठी व्रत करत असते. त्या व्रतामध्ये कुठलेही अडथळे येऊ नये म्हणून तुम्हाला या दिवशी चुकूनही तुळशीची पाने जे आहेत तर ते तोडायची नाही. जर तुम्हाला या दिवशी तुळशी संबंधित काही उपाय करायचे असेल, पानासंबंधित काही उपाय करायचे असेल तर तुम्ही आदल्या दिवशी तुळशीचे पाने तोडून ठेवा, म्हणजे दशमीलाच तुम्हाला ही पाने तोडून ठेवायची आहेत. जर ते शक्य नाही झाले तर तुळशीपाशी खाली गळून पडलेली पानं असेल किंवा आदल्या दिवशी तुम्ही काही पूजेमध्ये पानं ठेवलेली असेल तर ती सुद्धा धुवून तुम्ही पुन्हा पूजेमध्ये वापरू शकता. परंतु चुकूनही तुळशीची पाने या दिवशी तुम्ही तोडू नका. एक वेळ तुम्ही तुळशीच्या पानांचा उपाय नाही केला तरीही चालेल, पण तुळशीची पानं या दिवशी अजिबात तोडली जात नाही. त्याचबरोबर हिंदू धर्मशास्त्रानुसार या दिवशी चुकूनही कोणत्याही झाडाची पानं किंवा फांद्या ज्या आहेत तर त्या तोडू नये असं सुद्धा म्हटलं जातं. परंतु या दिवशी तुम्हाला त्या झाडासंबंधित काही उपाय करायचे असतील तर तुम्ही त्या झाडाची क्षमा याचना करून त्या झाडाची पाने किंवा फांदे तोडू शकता, परंतु तुळशीची पानं तोडू नका. इतर झाडाची पानं जी आहेत तर ती तुम्ही तोडू शकता. तसेच आषाढी एकादशीच्या दिवशी कोणाविषयी वाईट बोलू नका, कोणतेही वाईट विचार हे मनामध्ये आणू नका, तसेच कोणाशीही खोटं देखील बोलू नका. त्याचबरोबर आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीला जल अर्पण करू नये, कारण तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मी वास करते असे म्हटले जाते. त्याचबरोबर देवशयनी एकादशीला म्हणजेच आषाढी एकादशीला ब्रह्मचर्य पाळावे. या दिवशी भगवंताच्या भक्तीत तल्लीन होऊन मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. तर ही काही महत्त्वाची कामं आहेत तर ती तुम्हाला चुकूनही आषाढी एकादशीला करायची नाहीत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.